yawal शहरातील विस्तारित भागात एका वृद्ध दाम्पत्याला बुधवार दिनांक 25 december रोजी sakali 11 वाजता CBI अधिकारी असल्याचे भासून व्हॉट्सअपवर एका अज्ञात व्यक्तीने कॉल करून तुमच्या मुलाला आम्ही गैरकृत्यामध्ये पकडले आहे, त्याला सोडवण्यासाठी पैसे द्या अशी मागणी केली. वृद्ध दाम्पत्याने संबंधितांना 1,30,000 रुपये ऑनलाईन फोनपेवर ट्रान्सफर केले आणि नंतर मुलाशी संपर्क केला. मात्र मुलाने सांगितले की असे काही घडलेच नाही, म्हणून या दाम्पत्याची ऑनलाईन फसवणूक झाल्याचे निदर्शनास आले. तेव्हा त्यांनी या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात दिनांक 25 december बुधवार रोजी दुपारी 3 वाजता अज्ञात व्यक्तीविरुद्ध gunha दाखल केला आहे. yawal शहरातील विस्तारित भागात राज्य परिवहन मंडळातून सेवानिवृत्त झालेले इसम आपल्या पत्नीसह राहतात. या इसमाने आपले नाव व सदर इसमाच्या पत्नीने आपले नाव जाहीर न करता पोलिसात दिलेल्या तक्रारीत म्हटले आहे की त्यांचा मुलगा ऐरोली मुंबई येथे एका कंपनीत नोकरीला आहे. त्यांना बुधवारी 11 वाजेच्या सुमारास व्हॉट्सअपवर कॉल आला. संबंधित इसमाने आपण CBI अधिकारी आहोत आणि तुमच्या मुलाला गैरकृत्य प्रकरणी ताब्यात घेतले आहेत असे सांगितले. तुम्ही तात्काळ मुलाला सोडवण्यासाठी 1.5 लाख रुपये द्या अशा पैशांची मागणी केली. तसेच त्यांच्या मुलाची भयभीत अवस्थेतील एक ऑडिओ क्लिप त्यांना ऐकवली. तेव्हा संबंधित वृद्ध इसम हे घाबरले आणि त्यांनी त्यांच्या आणि त्यांच्या पत्नीच्या बँक खात्यातून 1,30,000 रुपये संबंधित इसमाने दिलेल्या फोनपे खात्यावर पाठवले आणि कॉल कट केला. 11 मिनिटं 30 सेकंद हा कॉल चालला आणि या दरम्यानच संबंधित इसमाने त्यांची 1,30,000त फसवणूक केली. कॉल कट झाल्यानंतर संबंधित वृद्ध दाम्पत्याने त्यांच्या मुलाला कॉल केला, तेव्हा मुलाने सांगितले की मी मुंबईमध्ये आहे आणि मला कोणीच पकडले नाही, ही घटना घडलीच नाही. तेव्हा वृद्ध दाम्पत्याच्या लक्षात आले की आपली फसवणूक झाली. तेव्हा त्यांनी तातडीने ऑनलाईन पद्धतीने 1930वर तक्रार नोंदवली. तसेच yawal पोलीस ठाण्यात देखील अज्ञात मोबाईल वापरकर्त्याविरुद्ध तक्रार दिली आहे. त्याचप्रमाणे ऑनलाईन अशा पद्धतीने खोटे नाटे सांगून लोक फसवणूक करतात. या संदर्भात सातत्याने जनजागृती सुरू आहे. तेव्हा नागरिकांनी अशा फेक कॉलपासून सावध राहावे आणि कोणालाही अशा पद्धतीने ऑनलाईन पैसे देण्यापूर्वी पोलिसांना माहिती द्यावी असे आवाहन पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांनी केले आहे.
कोणतेही वाहन खरेदी करणे किंवा विकणे आता झाले सोपे आणि आपल्या बजेटमधले. आरोही मोटर्स कार बाजार घेऊन आले आहेत आपल्यासाठी सेकंड हँड गाड्यांची खरेदी विक्री. सच्चा सौदा, पक्का वादा. टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा ट्रॅक्टर तुम्हाला मिळेल तुमच्या बजेटमध्ये आणि तुमचे वाहन विकताना देऊ बेस्ट प्राइस. वाहनांच्या व्यवहाराबरोबरच फायनान्स, इन्शुरन्स अशा आवश्यक सेवा सुद्धा उपलब्ध. तब्बल 23 वर्षांचा अनुभव असलेले निलेश भाऊ अजमेरा व रुपेश भाऊ अजमेरा यांच्या आरोही मोटर्स कार बाजार येथे सेकंड हँड वाहनांच्या बेस्ट डीलसाठी फक्त आरोही मोटर्स कार बाजार, जळगाव. तुमच्या आवश्यकता पूर्ण करणारे आमच्याकडे आहेत वाहनांचे असंख्य पर्याय. तसेच वाहनांचे परीक्षण आणि पडताळणी करून आम्ही फक्त चांगल्या कंडिशनमधील वाहनेच आपणास ऑफर करतो, जेणेकरून तुमचा प्रत्येक प्रवास होईल सुखकर. त्यामुळे आजच घेऊन जा तुमचे मनपसंत वाहन आरोही मोटर्स कार बाजारमधून. पत्ता: मानराज पार्क, हायवे नंबर 6, RL hospital समोर, जळगाव. संपर्क क्रमांक आपल्या स्क्रीनवर.